बिस्मिल्ला गवळी पंच विजय व्यायाम शाळा श्रीकृष्ण मित्र मंडळ छत्रपती संभाजीनगर गवळीवाडा यांच्या वतीने गणरायाचे भव्य स्वागत. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील छत्रपती संभाजीनगर गवळीवाडा येथील बिस्मिल्ला गवळी पंच विजय व्यायाम शाळा या श्रीकृष्ण मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे गणरायाचे भव्य स्वागत करण्यात येत असते. गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरी होत असतो. त्यानिमित्तानेच आज दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता धुळे शहरातील संतोषी माता चौक शिवतीर्थ येथून भव्य अशी गणरायाचे स्वागत करण्यात आले. अतिशय ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर नाचत गाजत सर्व गवळी समाज बांधव, तरुण वर्ग या मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर प्रसंगी या ठिकाणी आयोजक धनराज गवळी, प्रवीण गवळी, अध्यक्ष कैलास गवळी, उपाध्यक्ष प्रवीण गवळी, <clears throat> ज्येष्ठ नेते गवळी समाजाचे ज्येष्ठ नेते गवळी आप्पा आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भव्य अशी मिरवणूक काढून भव्य असे गणरायाचे स्वागत करण्यात आले.